नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
आज पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिक येथे दाखल होणार आहेत. ते काळाराम मंदिरात जाऊन प्रभू श्री रामचंद्राचं दर्शन घेणार आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे नाशिकमध्ये पोहोचलेत. प्रसारमाध्यमांशी बोलताना ते म्हणाले, आजचा मोदींचा दौरा उत्तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राकरता महत्त्वाचा विकासाचे मुद्दे यात असणार आहे. लोकांमध्ये मोठा आनंद आहे. या दौऱ्यातून उत्तर महाराष्ट्राला गती मिळेल. महाराष्ट्राला गती मिळालेली आहे. अडीच वर्षात महाविकास आघाडीच्या काळात सर्व थांबलं होतं. डबल इंजिन सरकारने महाराष्ट्राला बूस्ट दिला आहे. त्या काळात मोदींची देण्याची मानसिकता होती, मात्र ठाकरेंकडून घेण्याची मानसिकता नव्हती. यामुळे महाराष्ट्र मागे पडला, असं देखील बावनकुळे यांनी म्हटलंय. पाहूया.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.